अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे. तर याच दिवशी रात्री यमदिवा लावण्याची सुद्धा प्रथा आहे. तर ही यमदिवा लाव कोणत्या दिशेला लावायचं, ह्याचे नियम काय आहे? तर यमदिवा नेहमी दक्षिणेकडे तोंड करून लावावा. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. या दिशेला दिवा लावल्याने यमराज प्रसन्न होतात आणि सर्व भीतीपासून मुक्तता मिळते. तर याचे काय नियम आहेत? तर यमाचा दिवा चार बाजूनी आणि चार वातींनी पेटलेला असावा. दिव्यात मोहरीचे तेल वापरले जावे. दिवा लावल्यानंतर तो घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून ठेवला जावा. दिवा लावताना कुटुंबातील सर्व सदस्यांना दीर्घायुष्य मिळो आणि सर्व संकटापासून मुक्तता मिळो अशी प्रार्थना करावी. कुक्ष लोक यमाचा दिवा नाल्याजवळ किंवा इतरत्र ठेवतात. असे मानले जाते की हा दिवा दान केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि अकाली मृत्यूची भीती राहत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.